और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर महापालिकेच्या रस्त्यांवरील खड्ड्यात मोठा ट्रक फसला. त्यामुळे या रस्त्यावर वाहतूक कोंडी होऊन रस्ता बंद करण्याची वेळ महापालिकेवर आली. कॅम्प नंबर 4च्या सुभाष टेकडी परिसरात गुरुद्वाराकडे जाणारा या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ असते. मात्र दुपारच्या सुमारास खडी ग्रीडने भरलेला हा ट्रक रस्त्यावरून जात असताना खड्ड्यात त्याचा चाक फसलं. त्यामुळे हा रस्ता वाहतुकीसाठी बंद करावा लागला. याआधी अनेकदा या ठिकाणी खड्ड्यांमुळे अशी वाहनं अडकून पडली आहेत. त्याच्या तक्रारी देऊन देखील महापालिका रस्त्यांची डागडुजी करत नाहीत असा आरोप स्थानिकांनी केलाय. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.